नागपूर जिल्ह्यातील बोथिया पालोरा जिल्हा परिषद सर्कल आणि संपूर्ण रामटेक पंचायत समिती अंतर्गत नरेगा व मनरेगा योजनेअंतर्गत चालवण्यात आलेल्या जलसंचयन प्रणाली योजनेत 82 लाखाहून अधिकचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप मुसेवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच देवेंद्र डोंगरे यांनी केलाय. राज्य व केंद्र शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या मनरेगा व नरेगा योजनेअंतर्गत रामटेक पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद शाळांसह अंगणवाडी, ग्रामपंचायत कार्यालय आदी ठिकाणी जलसंचयन यंत्रणा बसवण्यात आली होती. मात्र या कामात भ्रष्टाचार झाल्याची तक्रार तक्रारदारानं फेब्रुवारी महिन्यात केली होती. 24 फेब्रुवारी 2024 पर्यंत पंचायत समिती रामटेक BDO Jaisingh Jadhav यांच्याकडे तक्रार करून 5 महिने उलटले तरी चौकशी व कारवाई झालेली नाही. तर गटविकास अधिकारी उपस्थित नसताना विस्तार अधिकारी यांना या भ्रष्टाचाराबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितले की आम्ही लोकसभा निवडणूक, पोलीस भरती परीक्षा आणि कार्यालयीन कामकाजात व्यस्त असल्यामुळे केलेल्या तक्रारीची चौकशी करता आली नाही. आता लवकरच घटनेची चौकशी करून भ्रष्टाचार आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करू, असं सांगितलंय. Garja Maharashtra 24 न्यूज करिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ज्या विषयावर आपण इथे आलो आहोत, रेन वॉटर हार्वेस्टिंग याचं काम इथे बोगसप्रमाणे प्रकारे झालेलं आहे. मी ह्या सदर कामाची तक्रार दुसऱ्या महिन्यात 2024ला दिली होती, परंतु BDO चौकशी टाळाटाळ करत होते, मला लालच देत होते पैशाची, परंतु चौकशी करायला तयार नव्हते. मी स्वतः चौकशी करायला आल्या असताना इथे रेनवॉटर हार्वेस्टिंगमध्ये फक्त 1 फुटाची भिंत बांधलेली आहे, मागे गड्डा केलेला आहे, वरती कुठल्याही प्रकारची शीट टाकलेली नाही आहे, पेंट मारलेला नाही, कुठल्याही प्रकारची वॉटरप्रूफिंग केलेली नाही व सदर बिल उचलना केलेली आहे. बिल माझ्या हातात आहे. 1,13,000 रुपये यांनी बिल मारलेलं आहे. अपूर्ण कामाची MB बनवलेली आहे. अभियंता चमन मेश्राम याच्यात सर्वस्वी दोषी आहे. त्यांनी खोटी MB, खोटे बिल लावून पैशाचं बिल मारलेलं आहे आणि हे बिल नरेगात 4 महिन्यात 5 महिन्यात पाठवून देते. याचा अर्थ असा की अपूर्ण कामाची खोटी MB बनवून पैसे उचलना करण्यात सर्वस्वी जबाबदार चमन मेश्राम आहे आणि चौकशी टाळाटाळ करणारा जो आहे तो पंचायत समिती चा BDO Shri Jadhav साहेब आहेत. 82 लाखाचा भ्रष्टाचार आहे हा पूर्ण तालुक्यात. नरेगा अंतर्गत सर्वात भ्रष्टाचारी जर नरेगा असेल तर रामटेक तालुक्यात, हेच माझं म्हणणं आहे.
जिल्ह्याच्या रहिवासी या अंतर्गत द्वारे काम झालेले आहे. ते काही ग्रामपंचायत झालेत, काही स्कूलचे झालेत, काही समाज भवनचे झाले. तर हे काही सोयीस्कर काम झालेले नाही, पूर्ण भ्रष्टाचारी काम वाटून राहिलं. याच्यासाठी थोडंसं चौकशी करून घेणं गरजेची गोष्ट आहे. आणि हे जो गट्टूचं काम केलं आहे, रोडाचे काम केले, पुरं भ्रष्टाचारी काम दिसून राहिलं आहे. यासाठी थोडं चौकशी करणं जरुरी आहे.
यामध्ये मध्यकाळात लोकसभा निवडणुका होत्या, त्यामध्ये सर्वांच्या जवळपास नियुक्ती झाल्यामुळे त्या कालामध्ये चौकशी झाली नाही. त्यानंतर पोलीस भरती आणि इतर ऑफिशियल कामं असल्यामुळे थोडासा विलंब झाला ही मान्य आहे, परंतु ही लवकरच चौकशी पूर्ण करण्यात येईल.
चौकशीनंतरची काय भूमिका राहील?
चौकशीमध्ये तक्रारकर्त्यांना केलेले तक्रार, तक्रारकर्त्याच्या सर्व बाबी विचारात घेऊन ज्यांच्या विरोधात तक्रार आहे त्यांचीसुद्धा बाजू ऐकण्यात येईल आणि जो रेकॉर्ड तक्रारीच्या अनुषंगानं जो रेकॉर्ड आहे याची शहानिशा करून वरिष्ठ कार्यालयास अहवाल सादर करण्यात येईल.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.